Sanej Ayurvedic food supplement and medicine. आमदार जयकुमार गोरेंच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवले, दोन युवकांचा मृत्यू. आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून बिदाल शेरेवाडी गावावर शोककळा पसरली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आमदार जयकुमार गोरे यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्यात त्यांच्यासोबत 3 ते 4 वाहनांचा ताफा असतो. सकाळी आमदार गोरे हे जनसंवाद दौऱ्यासाठी बोराटवाडी येथील आपल्या निवासस्थानातून बाहेर पडले. ही सर्व वाहने भरधाव वेगात निघाली होती. या सुमारास बिदाल व दहिवड दरम्यान असलेल्या शेरेवाडी येथील अनिकेत नितीन मगर वयवर्ष 26 आणि रणजित राजेंद्र मगर वयवर्ष 32 हे आपल्या दुचाकीवरून बिदालकडे जाण्यास निघाले. ही दुचाकी शेरेवाडीमधून बिदालला जाण्यासाठी रस्त्यावर आली असता आमदार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वेगात असलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने या दुचाकीला उडवले. हा अपघात एवढा भीषण होता की या दुचाकीसह दुचाकीस्वार हवेत उडाले. या दुचाकीचा चक्काचूर झाला तर दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. तसेच स्कॉर्पिओ रस्ता सोडून बाजूला गेली. यात स्कॉर्पिओचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. गंभीर दुचाकीस्वारांना तत्काळ दहिवडीतील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र उपचारापूर्वी दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.